पाथर्डी पंचायत समितीत मनरेगा घोटाळा, उच्चस्तरीय चौकशीची मागणी. पाथर्डी पंचायत समितीतील मनरेगा विभागात मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप झाले असून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी आम आदमी पक्षानं केली आहे. आम आदमी पार्टीचे कार्यकारिणी सदस्य किसन आव्हाड यांनी मुख्यमंत्र्यांच्या नाशिक विभागीय सचिवालयाला पाठवलेल्या तक्रारीत गटविकास अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांवर एजंटमार्फत चाळीस ते पन्नास हजार रुपये घेऊन विहिरी मंजूर केल्याचा आरोप केला आहे. तसेच एजंटशिवाय अर्जदारांचे प्रस्ताव मंजूर न करण्याचा गंभीर प्रकार घडत असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकरणात दोषी अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून त्यांना सेवेतून बडतर्फ करावे आणि फौजदारी कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. पंधरा दिवसात चौकशी न झाल्यास पंचायत समिती कार्यालयात घंटानाद आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. प्रशासन या गंभीर आरोपांची दखल घेतं का याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.
च्या अंतर्गत रोजगार हमी योजनेच्यामध्ये ज्या विहिरी मंजूर केल्या जातात, जे गायगोठे मंजूर केले जातात, जे कोंबडी शेड, शेळी शेड मंजूर केले जातात, त्यासाठी काही ठराविक एजंटामार्फत काही काहीच गावांना एक अनेक वर्षे जे धुळखात प्रकरणं पडलेले आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करून संबंधित गटविकास अधिकारी यांनी प्रत्येक विहिरीसाठी पन्नास हजार रुपये आणि गा गाय गोठ्यासाठी दहा हजार रुपये असे एजंटामार्फत घेऊन ठराविक गावातील लाभार्थ्यांनाच त्याचा लाभ दिलेला आहे. आणि आज जर प्रत्यक्षात पाहिलं, संबंधित रोजगार हमी ही फक्त कागदावरतीच केली जाते. रोजगार हमीची कामं, जे विहिरीची कामं केली जातात ती सर्रासपणे जे सी बी किंवा पोकलेन मशीननीच केली जातात. हे आम्ही प्रात्यक्षिकाच्या रूपात संबंधित जे गटविकास अधिकारी यांना देखील वारंवार फोटोशॉपमध्ये सांगितलेलं आहे, फोटो दाखवून सांगितलं, परंतु त्या ठिकाणी कोणताही अधिकारी चौकशी करायला तयार नाही. माझ्याच वैयक्तिक गा जांभळी गावामध्ये अठ्ठेचाळीस विहिरी मंजूर झाल्यात. त्यामध्ये काही पेन्शनधारक सरकारी नोकरदार आहेत, काही विद्यमान नोकरधारक लोक आहेत, ते देखील मी पुराव्यासहित सादर करणार आहे. म्हणजे अशा प्रकारे जे गरजू वंचित आहेत, ज्यांना खरी गरज रोजगार हमी योजनेची पाहिजे, त्यांच्या त्या लाभार्थ्यांना डावलून या प्रशासनानं हजारो रुपये घेऊन बेकायदेशीरपणे काही लाभार्थ्यांना त्याचा लाभ दिला गेलेला आहे. आता आम्ही या संदर्भात विभागीय आयुक्त यांच्याकडे तक्रार केली होती, मुख्यमंत्री सचिवालयाकडे तक्रार केली होती. मुख्यमंत्री सचिवालयाचं आज पत्र विभागीय आयुक्तांना देखील आलेलं आहे. त्यासंबंधित चौकशी व्हावी हीच आमची प्रमुख मागणी आहे, कारण खूप मोठा अपहार पाथर्डी पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांनी केलेला आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.